त्यानंतर हे वास किती सुंदर प्रकारे दूध पित आहे, ते किती गोंडस आहे. मित्रांनो, कसे आहात? आज आपण जात आहोत गाईचं दूध काढायला. गाईचं दूध कसे काढतात हे सगळ्यांना माहीत असेल, पण तो आनंद असतो, मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण वाड्याकडे जात आहोत दूध काढण्यासाठी. वाडा जरा दूर आहे, चालतोय आता आपण.
पाड्याला का?
तर दूध काढण्यासाठी आपण ही किटली घेतलेली आहे, कारण दूध त्या किटलीमध्ये घेणार आहोत. चालत आलेलो आहोत दूध काढायला. आपली गाय आपले वाडीतील आपले एक ओळखीचे आहेत, त्यांच्याकडे असते. तर आता आपण दूध काढणार आहोत. हे बघा, हे छोटं वासरू आहे. हे मंगेश आहेत, मंगेश जाधव.
म्हणजे ते नाही तुझा मसाला लोक येड्यात काढतील, तुझा चॅनल बंद करतील बंद.
त्यांनी बदक सुद्धा पाळलेले आहेत. शेतीला एक जोडधंदा आहे. ह्या कोंबड्या आहेत,
खाली दाखव, खाली किती आहेत त्या बघ.
हे बघा, या कोंबड्या आहेत त्यांच्या. पावसाळ्यात चिखल असतो, सगळ्यांना माहितीच असेल. तर
नाक लोक मारती.
आहे म्हणा.
ए काय रे,
चल खाली.
भाडं लागेल भाडं, आधीच सांगतोय. आता बघा काय तर टाकू मीटरला का काय तर काय बघ.
जाते ना, जाऊ दे का आता.
पण आली.
वासराचा हंबरडा तुम्ही ऐकतच असाल. गुरे संध्याकाळी परत आपल्या वाड्यात किंवा त्यांच्या घरात येण्याची वेळ झालेली आहे. या सर्व गायी आहेत.
4 वाजता ओले केली नाही माझी.
आता आपण वाड्यात जात आहोत गाईचं दूध काढण्यासाठी. पावसाळ्यात गावात असंच हे असतं, म्हणजे खूप चिखल वगैरे असतो,
ए ए जरा लाईट लावायला सांग.
खूप चिखल वगैरे असतो. हे बघा, <clears throat> संध्याकाळचं दूध काढतोय आमच्या. आणि
पाणी आणलंय मी बाबू. आण आता, आण आता.
सर्व गायीच आहेत. हे छोटं वासरू आहे, वेडक करू <laughs> वेडक करू. हे छोटं वासरू आहे, वेडक करू. बघा, खूप छान दिसते ना.
हो ये इकडं. हो
आमच्याकडे गाईचं दूध काढायला गाय पाजतो म्हणून म्हटलं जातं, गाईला पाजतोय. तर ही बघा, ही गाय आहे छानपैकी सुंदर अशी.
लय शांत आहे.
तर ही गाय आहे सुंदर अशी, पाहू शकता तुम्ही, शांत आहे.
जाणार असले ना कुठं नाही आवाज दिला तरी थांबणार.
आणि गळ्यामध्ये बघू शकता की किती, हे पकड, गळ्यामध्ये बघू शकता किती चांगले घुंगूर आहेत.
कुठं आहे? हा हा
दूध पाजण्याचा आता वेळ झालेली आहे आणि वासरू दूध पित आहे. बघा, खूप छान असा तो एक प्रकारे प्रसंग असतो, सुंदर असं.
प्रसंग
आणि ही सुंदर अशी गाय आहे, आपल्या वासराला ती दूध पाजत आहे.
ते बाजूला बाहेर आहे.
आपल्याला असं दूध धुवावं लागतं. दूध जेव्हा आपण काढतो तेव्हा आम्ही पाजतो म्हणतो त्याला, दूध पाजणे, दूध पाजतोय, गाईला पाजायचे असं म्हणतो आम्ही. तर पहिलं धुवावं लागतं ते स्वच्छ असं गरम पाण्याने, एकदम गरम नाही, नॉर्मल गरम. थंडी वाऱ्यातून गाईंना पण जरा बरं वाटतो शेक गरम पाण्याचा. शांत गाई आहे. हे बघा, हा जो आवाज आहे तो दुधाच्या धारेचा आहे.
एवढी सगळं मारायला जाऊन झाले.
गायनी मारला,
गाय ही आपली माता आहे हे सगळ्यांना माहीतच असेल.
गायनी मारला पाडा, गायनी मारला पाडा. तुम्ही काय करू आता? दूध कमी निघालं बोलता बोलताना.
गाय आपली ही माता आहे आणि खरोखर लहान मुलांना गाईचं दूध दिलं जातं. गाईमुळे फायदे सगळ्यांना माहीतच असतील. जे ताजं ताजं दूध असतं गाईचं ते खूप गरम गरम असं असतं, म्हणजे थोडं पियाला खूप मजा येते. तर आमच्याकडं गाईला पाजतो असं म्हणतात, म्हणजे दूध काढायला सकाळ आणि संध्याकाळ काढलं जातं. गाय किती शांत आहे दूध काढताना. अशा खूप कमी गायी असतात, हीच आहेत. मी सुद्धा आता पाजायचा प्रयत्न,
म्हणते बोलता बोलता काय.
दूध काढून झालेलं आहे, तुम्ही दूध पाहू शकता. अर्धी किटली, आपण जास्त दूध काढत नाहीत का. आणि हे पहा, आपण पुन्हा एकदा परत वासराला दूध प्यायला दिलेलं आहे. दिवसभरातून गाय चरून येते, कारण ती हिरवा चारा लागतो. आणि त्यानंतर हे वास किती सुंदर प्रकारे दूध पियत आहे, ते किती गोंडस आहे. अशा प्रकारे गाईला पाजून झालेलं आहे. आणि आता आपण जात आहोत घरी दूध घेऊन. जरा अंधार झालेला आहे, कसं पावसाळ्याचा टाईम आहे त्यामुळे रात्रीचा अंधारात जनावरे वगैरे फिरतात.